लाडक्या बहिणींना फिरून भोपळे चौकात सोडले. पुणे शहरातील कॅम्प परिसरात भोपळे चौक प्रसिद्ध आहे. कॅम्पमधून कुठूनही फिरत गेला की भोपळे चौकात निघतो. अगदी तसेच सरकारने लाडक्या बहिणींचे केले आहे. पंधराशे रुपये मिळणार म्हणून अनेक कागदपत्रांचा गवगवा केला. शेवटी केसरी पिवळे रेशनिंग कार्ड ग्राह्य धरले. काँग्रेस राजवटीत रहिवासी दाखला मानला जायचा, पण सरकार बदलल्यानंतर नियम बदलतात तशी हवा पालटून पाहिली. रेशनिंग कार्ड हे Aadhaar card, PAN card, mobile number, phone number, bank खाते नंबर यांच्याशी लिंक केलेले असते. म्हणून ते सर्व पुराव्यांसाठी योग्य असल्याचे उशिरा का होईना सरकारच्या ध्यानात आले. बहिणींना पंधराशे रुपये मिळतील यात शंका असण्याचे कारण नाही, पण त्या अगोदर त्यांच्या डोक्यावर सरकारी कर्ज किती हे सुद्धा कळायला हवे. महाराष्ट्रावर जवळपास आठ लाख कोटी कर्ज असून पंधराशे रुपये घेताना आपणास चौऱ्याहत्तर हजार रुपये टॅक्स कर रूपाने सरकारला देणे आहे हे सुद्धा ध्यानात असावे असावे. महाराष्ट्रावर असलेले कर्ज कमी होत नाही, उलट वाढतच चालले आहे. एक लाख कोटींचे आठ लाख कोटी कधी झाले ते कळलेच नाही. म्हणजे सरकार राबवत असलेल्या योजना या फसव्या असल्याचे दिसते. मतांसाठीचा भंपकपणा सरकारने थांबवायला हवा. उथळ घोषणा नकोत. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.